आपल्या लाडक्या कलाकारांना नेहमीच वेगवेगळ्या भूमिकांमध्ये पाहण्यास प्रेक्षकांना खूप आवडतं. विशेषतः छोट्या पडद्यावरील अभिनेत्री आणि त्यांनी साकारलेल्या भूमिका या प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरतात. मात्र अनेक अभिनेत्री अशा आहेत ज्या सध्या मनोरंजन क्षेत्रापासून दूर आहेत, पण प्रेक्षक आजही त्यांच्या कमबॅकची आतुरतेने वाट पाहतायत. आज अशाच काही अभिनेत्रींविषयी जाणून घेऊयात. यातील सर्वात पहिलं नाव म्हणजे अभिनेत्री Neelam Shirke. नीलमने वादळवाट, असंभव, चार चौघी, हसा चकटफू, कोपरखली, राजा शिवछत्रपती अशा अनेक मालिकांमध्ये काम केलंय. नीलमने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. मालिकांसोबतच ती सिनेमांमध्येही झळकली. मात्र मागील अनेक वर्षांपासून नीलम मनोरंजन क्षेत्रापासून लांब आहे. अवघाची हा संसार या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे कादंबरी कदम. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत तिने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तिने केवळ मराठीच नव्हे तर हिंदी कलाविश्वातही स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. मात्र सध्या ती मालिका विश्वापासून लांब आहे. मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून अभिनेत्री Neha Gadre घराघरात पोहोचली. मालिकेतील तिची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. तर त्यानंतर ती अजूनही चांद रात आहे या मालिकेत झळकली. मालिकांसोबतच नेहाने अनेक सिनेमांमध्येही उत्तम भूमिका साकारल्या. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये तिने ईशान बापटशी लग्न केलं. सध्या ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झाली आहे. तर काही महिन्यांपूर्वीच नेहा आई झाली असून तिने एका गोंडस मुलाला जन्म दिलाय. तर तिचं डोहाळे जेवण सुद्धा अगदी थाटात पार पडलं होतं. यावेळी अभिनेत्री सुकन्या मोने यांनी सुद्धा तिच्या डोहाळे जेवणाला हजेरी लावली होती. मराठीसह हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Amruta Subhash. अनेक सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत तिने प्रेक्षकांचं मन जिंकलं. मात्र अवघाची हा संसार या मालिकेत तिने साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. पण या मालिकेनंतर अमृता मालिका विश्वापासून काहीशी दूर झाली. मात्र तिचे फॅन्स आजही तिला मालिकेत पाहण्यास उत्सुक आहेत. स्वप्नांच्या पलीकडले या मालिकेतून घराघरात पोहोचलेलं एक नाव म्हणजे अभिनेत्री Gauri Nalawade. दोन हजार दहा साली आलेल्या या मालिकेमुळे गौरी घराघरात पोहोचली. मात्र त्यानंतर गौरी मालिका विश्वापासून काहीशी लांब गेली. गौरी मराठीसोबतच हिंदी सिनेमांमध्येही झळकली. मात्र तिचे फॅन्स आजही मालिका विश्वातील तिच्या कमबॅकची वाट पाहतायत. दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेमुळे अभिनेत्री अन्विता फलटणकरने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील तिची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली.
तर मालिकेसोबतच ती अनेक सिनेमांमध्येही झळकली. पण या मालिकेनंतर अन्विता ऑस्ट्रेलियाला तिच्या पुढील शिक्षणासाठी गेली असून सध्या ती तिथेच नोकरीसुद्धा करते. अन्विता मनोरंजन क्षेत्रापासून जरी दूर असली तरी ती सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. यातील कोणत्या अभिनेत्रीला तुम्ही मालिका विश्वात मिस करताय आणि कोणत्या अभिनेत्रीला पुन्हा तुम्हाला छोट्या पडद्यावर पाहण्यास आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.